नमस्कार मंडळी, आज चला आज मांसाहाराचा तिसरा दिवस आहे. आज बघूया मेनू काय काय आहे. चला तर मग हे आज ताटात वाढून घेतलं पाणी आणि भात. भात नंतर आज ज्वारीची भाकरी केलेली आहे गरमागरम. त्यानंतर वाव अंडाकरी, ही घेतली अंडाकरी, कारण की काल मटणाचा रस्सा उरलेला. आता त्या रश्श्यामध्ये चार अंडी टाकली. तुमच्या घरात पण असंच होत असणार, मटणाचा रस्सा उरल्यावर अंडी टाकत असणार. ही आहे दोडक्याची भाजी. आणि हा आहे कांदा आणि लिंबू. आता चौथा मेनू बघूया काय आहे. आणि हे आहे दह्याचा डब्बा. मी दुपारच्या जेवणाला दही वापरतोय, मला दही खूप आवडतं. मी संध्याकाळी दही खात नाही, खरं दुपारी दही एक चमचा तरी मला लागतोय. आता हे घेतले मी घट्टदार घरातलं दही, जे रोज दुधाची साय काढून काढलेलं असते, बनवलेलं असते. आणि ही आहे सोलापुरी शेंगदाणा चटणी. माझी बायको गेली होती लातूरला, मग येताना सोलापूर स्टॉपला तिनं चटणीचं पाकिट घेतलं होतं. तर बघूया कशी आहे चटणी. ही शेंगदाण्याची चटणी आहे आणि यात थोडे भाजलेले पण शेंगदाणे आहेत आणि ते अखंड अर्ध अर्धे अर्धे कट केलेले आहेत. आता आपण भाकरीचा घास काढूया आणि ही दोडक्याच्या भाजीबरोबर खाल्लेला आहे. चविष्ट, वाव, लय मस्त झालेली आहे. आणि ही आहे आपण लिंबू पिळलाय कांद्यावर आणि अंडाकरीवर हा घेतलेला आहे. आणि हे दहीमध्ये चटणी मिक्स केली आहे, त्याची टेस्ट करून बघितली, खूप छान आहे टेस्ट. आणि हा भाकरीचा तुकडा घेतलाय आणि अंडाकरीची टेस्ट घेतलेली, वाव, लय मस्त आहे अंडाकरी. अशा तऱ्हेने आजचा मेनू आपण चाखलेला आहे. आता मी जेवतो, तुम्ही पण काय काय घरी जेवण बनवले ते सांगा. Thank you.